झाली.
चेंडूला दिशा दिली, आखूट चेंडू होत आहे, चेंडू जातोय सीमेरेषेकडे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पोहोचले, क्षेत्ररक्षण झालेलं मात्र फंबल होऊन काहीसा काहीसा ऑफसाईडला.
खेळाडू इथे येणार आहे. स्टेटच्या दिशेने टोलावलाय चेंडू. बी जी बोरगड नाशिक असे मोठे संघ उद्या इथे आपला परफॉर्मन्स, गड नाशिक असे मोठे संघ उद्या दोन हात करतील इथे. आणि आता काय तर पंचांचा इशारा, नो बॉल. दुहेरी धाव पळून काढली जाते. 3 धावा मिळतील आणि फ्री हिट असेल. उद्या बिग फाईट. परिवर्तन ग्रुप मोडगाव आयोजित आदिवासी क्रिकेटचा महासंग्राम, आदर्श सरपंच स्वर्गीय संदीप भुरभुरे स्मृती चषक 2026 स्पर्धेचं 26वं वर्ष आणि उद्या सातव्या दिवसाचा खेळ इथे प्रेक्षकांना बघायला मिळेल. आणि उद्या बिग फाईट. दरम्यान मिड विकेटला इथे फ्री हिट होता, फलंदाजाला फायदा घेता आला नाही. उद्या SK sport वेती वाकी डहाणू.
गोलंदाज हितेश सालकर, पहिला चेंडू निर्धाव चेंडू चकवला आहे ते रावडी यांना. चांगली फटकेबाजी करत असतात ते मोठ. पुन्हा एकदा पहिलाच या ठिकाणी समाचार घेतला आणि पहिलाच मोठा फटका, मोठं नाव आणि संघाला एकतर्फी विजय मिळवून देण्यामध्ये त्यांची एक क्षमता आहे. पुन्हा एकदा उंचावरून मारण्याचा प्रयत्न. पहिला चेंडू बॅटची कडा घेतलेला चेंडू मात्र स्लिपच्या पॉइंटच्या काहीसा पुढे. 113 धावांचं. काहीसा फुलटोस प्रकारचा चेंडू, धावबादेचा प्रयत्न होता, सुरेख क्षेत्ररक्षण. आतापर्यंत मात्र 6 धावा या षटकामध्ये. प्रयत्न तर चांगला आहे, मात्र या ठिकाणी प्रयत्नांना यश आलेलं आहे. शेवटच्या चेंडूवरती षटकार खेचला योगेश कांबडी. बचावात्मक फटका त्या ठिकाणी, हळूच खेळा चेंडू. बघूया दुसऱ्या धावेसाठी धावतात का. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही, एकाच धावेवरती समाधान. जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, गॅपमध्ये चेंडू जातोय सरळ चौकारासाठी, 4 धावेसाठी.
जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता.
प्रेक्षकांना विनंती.
हात खोलले आहेत. दरम्यान काहीसा फसवा चेंडू त्या ठिकाणी, सरळ षटकार लेगच्या दिशेने. सलीम यांना थांबवले, पुन्हा एकदा गॅपमध्ये जाईल चेंडू चौकारासाठी.
सन्मानजनक फटका या ठिकाणी, बचावात्मक फटका. नक्कीच एक धाव घेतलेले आहेत, त्यांना स्ट्राईक घ्यायची आहे आणि फुलटॉस चेंडू होता, समाचार घेण्याचा प्रयत्न होता, बॅटची कडा घेतली, चेंडू जातोय चौकारासाठी. यष्टी रक्षण यष्टींजवळ.
परिवर्तनचे स्वयंसेवक ज्यांनी ज्यांनी टी शर्ट घातले त्या सगळ्यांनी ग्राउंडमध्ये यायचं आहे.
मनस्वी स्पोर्ट चिखले आणि संगम देवरी दोन्ही संघांनी इथे डगआउट मध्ये यायचंय. डाव्या बाजूला मनस्वी स्पोर्ट चिखले, उजव्या बाजूला संगम देवरी.
परिवर्तनचे स्वयंसेवक सगळ्यांना.